नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की Maharashtra M C A C E T G exam झालेली आहे <clears throat> त्याचं अलॉटमेंट लेटर आज येणार आहे असं तारखेनुसार आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्याची सीट ॲक्सेप्टन्स, तुम्ही जे तुमचे अलॉटमेंट लेटर वगैरे जे आहे ते तुम्हाला <clears throat> आज मिळेल. त्यानंतर तुम्हाला जे कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे ते दोन तारखेपासून सुरू आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याचं सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये देणार आहे. जसं की कॉलेजला प्रत्यक्ष भेट कधी द्यायची आहे, कॅप राऊंड टूची तारीख कधी असणार आहे, त्यासोबतच फ्रीज आणि बेटरमेंट यापैकी तुम्ही कोणता ऑप्शन चूज करायचा आहे, राईट. या सर्व गोष्टी आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघायचं आहे. सर्व जे तुमचे डाऊट्स आहेत ते आज या सेशनमध्ये सॉल्व्ह होणार आहेत, ठीक आहे. ऑल राईट, सो बघा हे पी डी एफ जे आहे मी सी ई टी सेलवरून डाउनलोड केलेलं आहे. यामध्ये सर्व डेट्स ए टू झेड पर्यंत दिलेल्या आहेत. Activities and schedule dates of Maharashtra state and all India candidates are as follows, ठीक आहे. आता हे एक्झामची डेट, रजिस्ट्रेशन वगैरे सर्व आपलं झाले, त्याची काही गरज नाही आहे. आपल्याला पाहिजे काय, कॅप राऊंड वनसाठी, ठीक आहे. कॅप राऊंड वनचे ऑनलाईन सबमिशन सत्तावीस ते एकोणतीस झालेलं आहे. महत्त्वाचं आहे ते provisional allotment of CAP round one, म्हणजे काय तुमचा रिझल्ट है ना. रिझल्ट कसला, कॅप राऊंड वनचा जो तुम्ही फॉर्म भरलाय त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलं कॉलेज मिळालेलं आहे, कुठलं कॉलेज नाही मिळालेलं आहे, प्रेफरन्सनुसार मिळालं आहे, सेकंड प्रेफरन्स, जितके तुम्ही प्रेफरन्स दिलं त्यातलं कट ऑफनुसार तुम्हाला कुठलं कॉलेज मिळालं ते आज तुम्हाला कळणार आहे. एक ऑगस्ट डेट दिलेली आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला सीट अलॉटमेंट होते किंवा आपल्याला प्रेफरन्स मिळतो त्यानंतर त्याच दिवशी नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, तुमचं सीट ॲक्सेप्टन्स जे आहे ते करायचं आहे. म्हणजे तुमचं <clears throat> कॅप राऊंड वनचा जो रिझल्ट आहे तो लागल्यानंतर तुम्हाला तुमचं सर्व गोष्टी जे की फ्रीज आणि बेटरमेंट आहे, है ना, फ्रीज आणि बेटरमेंट आहे ते करायचं आहे. आता प्रश्न असेल की सीट ॲक्सेप्टन्स काय, फ्रीज अँड बेटरमेंट याचा अर्थ काय, बरोबर ना. सांगतो. सीट ॲक्सेप्टन्स याचा अर्थ असा आहे की फॉर एक्झाम्पल तुम्ही ए बी सी कॉलेज निवडलेलं आहे. हे ए बी सी कॉलेजला तुम्ही काय करणार आहात, आता लॉक करणार आहात. लॉक करणार आहात इन the sense तुम्ही फ्रीज करणार आहात. आता फ्रीज केलं म्हणजे काय केलं, तुम्ही तो कॉलेज सिलेक्ट केलेला आहात, तुमच्या पसंतीने तुमच्या आवडीने तुम्हाला जो पाहिजे तो कॉलेज तुम्ही आता सिलेक्ट केलेला आहात. तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी काहीही चान्स घ्यायचा नाही, हे अर्थ होतो फ्रीजचा. मग तुम्ही एकदा फ्रीज केलं, थाउजंड रुपीज फीस भरायची आणि कॉलेज पूर्णपणे फिक्स करून टाकायचं. त्यानंतर मग तुमचं कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग वगैरे करायचं आहे विथ ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ठीक आहे. याच ठिकाणी जर तुम्ही बेटरमेंट केलं, समजा ही लाईन येते मध्ये मध्ये, त्याला इग्नोर करा जरा. बेटरमेंट केलात, बेटरमेंट अँड फ्रीज असं तुम्हाला ऑप्शन तिथे दिसेल सीट ॲक्सेप्टन्सच्या वेळेस. त्यावेळेस काय होईल की तुम्हाला कॅप राऊंड टूसाठी तुम्हाला चान्स घ्यायचा आहे. तुम्ही ए बी सी कॉलेजला फ्रीज केलेला आहे आणि बेटरमेंट म्हणजे पुढे आणखीन चांगलं कॉलेजसाठी चान्स घेत आहात असं त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, यासाठी पण तुम्हाला थाउजंड रुपीज फीज भरून बेटरमेंट करायचं आहे. <clears throat> ठीक आहे, आता हे झालं तुमचं काय ॲक्सेप्टन्स है ना, ॲक्सेप्ट सीट ॲक्सेप्टन्स दोन ते चार तारखेपर्यंत, तीन पर तीन वाजेपर्यंत, चार तारखेला पण तीन वाजेपर्यंत हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर महत्त्वाचा टप्पा आहे दहावा, तो म्हणजे reporting to allotted institute and confirmation of admission by submitting required documents. ठीक आहे, त्याची सुद्धा डेट दिलेली आहे बघा. यामध्ये काय करायचं आहे तुम्ही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही पी डी एफ तुम्ही सी ई टी सेलवरती जाऊन डाउनलोड करा. ए बी सी जे काही काय तुम्हाला तिथे दिलेले आहेत रूल्स अँड रेग्युलेशन्स ते वाचा. ठीक आहे, रूल्स सगळे. आणि दोन तारखेपासून ही तुमचं ॲक्सेप्टन्स जे आहे ते चालू होणार आहे, चार तारखेपर्यंत राहणार आहे, पाच वाजेपर्यंत. सॉरी, रिपोर्टिंग तुमची कॉलेजमध्ये जाऊन व्हिजिट करणं, डॉक्युमेंट सबमिट करणं, ॲडमिशन घेणं हे तुमचं दोन तारखेपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, तिथे लक्षात ठेवा ओरिजिनल डॉक्युमेंट्सच घेऊन जायचे आहेत. आलं का लक्षात? ओरिजिनल डॉक्युमेंट्सच घेऊन जायचे आहेत आणि जे काही ते कॉलेजची फीस आहे ती फीस देऊन तुम्ही ॲडमिशन पक्कं करून टाकायचं आहे. त्यानंतर कॅप राऊंड टूची सुद्धा म्हणजे ऑनलाईन <clears throat> submission वगैरे जे आहे ते पाच तारखेला सुरू होणार आहे. सीट्स म्हणजे जे वॅकंट सीट्स असतात ते पाच तारखेला येणार आहे आणि जे काही तुमचं ऑनलाईन सबमिशन आणि कन्फर्मेशन आहे, ऑप्शन फॉर्म जो आहे तो सहा तारखेला सुरू होणार आहे कॅप राऊंड टूसाठी. आणि जो रिझल्ट आहे तो तुम्हाला मिळेल दहा तारखेला. आणि एक दिवस नंतर आपण काय करू शकतो, seat acceptance and reporting to the college. ठीक आहे, रिपोर्टिंग टू the college अकरा तारखेला सुरू होईल आपलं. आलं लक्षात? सो अशा पद्धतीने डेट्स सी ई टीने ऑलरेडी नमूद केलेले आहेत. हे सी ई टीने प्रोव्हाइड केलेलं पी डी एफ आहे त्यांच्या वेबसाईटवरती, त्यानुसारच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, सो आता कुठलाही डाऊट तुमच्या मनामध्ये राहणार नाही, कोणत्या डेटला काय करायचं आहे, कधी करायचं आहे, काय करायचं आहे. ठीक आहे, सो या व्यतिरिक्त आणखीन तुम्हाला काही डाऊट असेल तर मी आहेच तुमच्यासाठी, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी तुम्हाला त्याचं सोल्युशन काढून देईन. ठीक आहे, thank you so much. भेटूया पुढच्या सेशनमध्ये.